पोलिसांनी पाळत ठेवून पकडले सोनसाखळी चोर. नाशिक इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील दोघा पोलिसांनी पाळत ठेवून दोन सोनसाखळी चोरांना पकडल्याची घटना घडली. इंदिरानगर येथील रथचक्र चौकाजवळ हा प्रकार घडला. इंदिरानगर परिसरात दोन टवाळखोर दुचाकीवर फिरताना दोघा पोलीस अंमलदारांना दिसले. त्यांच्या संशयास्पद हालचालीमुळे ते सोनसाखळी चोर असावेत असा अंदाज दोघांनी लावला. त्यामुळे दोघांनी संशयितांवर पाळत ठेवली. तसेच याची माहिती इंदिरानगर पोलिसांना देत त्यांनाही बोलावून घेतले. दरम्यान रथचक्र चौकाजवळ दोघा संशयितांनी एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडली. त्यांच्या मागावर असलेल्या दोघा पोलिसांनी प्रसंगावधान राखत चोरांचा पाठलाग केला. चोरांच्या बाईकवर दोघांनी त्यांचे वाहन आदळवले. त्याचवेळी पोलीस व्हॅन पण घटनास्थळी आली. दोघा चोरट्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. इंदिरानगर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात नेले. त्यांच्याकडून दीड लाख रुपयांच्या दोन पोत जप्त केल्याचे समजते. दोघे संशयित चोर सातपूर येथील आहेत. त्यांनी तीन जबरी चोरी केल्याची कबुली दिली असून अंबड येथे सर्वाधिक जबरी चोरी केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना पोलिसांना काही संशयित लोक या ठिकाणी सापडली. त्या लोकांकडे अधिक चौकशी केली असता ती सोनसाखळी चोर असल्याचं लक्षात आलं. त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन मार्फत चालू आहे.
साधारण किती गुण?
साधारणतः महिन्याभरामध्ये अंबड आणि इंदिरानगर या परिसरामध्ये ज्या काही सात आठ गुन्हे चेन स्नॅचिंगचे झालेले आहेत ते केल्याचा तरी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अजून तपास पोलीस या ठिकाणी करत आहेत.
पोलीस यांच्या पाळ.
नाही, पोलीस या ठिकाणी स्टॉप अँड सर्चच्या अनुषंगाने कारवाई करत होती. रेकॉर्डवरचे आरोपी या ठिकाणी चेक करणं आमचं सुरू होतं. वाहन चेकिंग या ठिकाणी सुरू होतं. म्हणजे ज्या ज्या अनुषंगाने आरोपीपर्यंत आम्ही पोहोचू शकतो त्या सगळ्या आमच्या कारवाई या ठिकाणी सुरू होत्या आणि त्या कारवाया करत असतानाच आम्हाला ते रेड हँड या ठिकाणी आरोपी सापडलेले.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nashik.